श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची मतदान प्रक्रिया व मतमोजणी प्रक्रिया दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस शनिवार रोजी होत आहे. सर्व मतदान प्रक्रिया ही शहरातील प्रतिभा निकेतन विद्यालयात असून सर्वच प्रकारचे बूथ या ठिकाणी आहे. सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया असून सायंकाळी लागलीच मतद मोजणी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आपण पाहत आहात महात्मा बसवेश्वर नागरिक सहकारी पतसंस्थेची या निवडणुकीच्या बाबतीत अशा पद्धतीचे व्हाईट कलरचे जे मतपत्रिका आहे हे अशा पद्धतीचे असणार आहे. एकूण पाच बॅलेट पेपर, एक पांढरा, दुसरा गुलाबी, तिसरा पिवळा, चौथा पोपटी आणि हा असा पाचवा. हे अशा पद्धतीचे पाच बॅलेट पेपर असणार आहेत. जे काही मतदार आहेत त्या मतदारांनी, सभासदांनी व्यवस्थितरित्या याच्यावरती बॅलेट पेपर आहे याच्यावरती व्यवस्थित शिक्का मारून जास्तीत जास्त मतदान करणं लोकशाहीसाठी गरजेचं आहे. मत केंद्राच्या बाहेर अशा पद्धतीचा फलक लावलेला आहे. आपण कोणत्या मतदान केंद्रामध्ये आपला क्रमांक आलेला आहे तेही देखील आपल्याला समजतं. मतदानाचे बूथ क्रमांक, मतदान केंद्र क्रमांक हे आपल्याला दिलेले आहेत. एका याच्यात जवळपास साडेपाचशे असे मतदार सभासद असणार आहेत. त्यांनी त्या पद्धतीनं आपली पडताळणी करायची आहे. त्याचबरोबर मतदाराची ओळख पटविण्यासाठी अनेक पुराव्यांची यादी दिलेली आहे. त्यात passport, licence, PAN card, Aadhaar card, ration card यासह अनेक अशा पद्धतीचे ओळखपत्र चालणार आहेत. ज्या सभासदांना अडचण येईल त्यांनी या माहिती फलकाजवळ येऊन आपला बूथ पाहणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. प्रतिभा शाळेच्या सभागृहात आत आल्यानंतर उजव्या बाजूला एक क्रमांक आहे, दुसऱ्या बाजूला दोन क्रमांक, लगेच तीन क्रमांक अशा खोल्या असून त्याचबरोबर डाव्या साईडला तीन आहेत. यामध्ये चार क्रमांक, पाच क्रमांक व सहा अशा सहा प्रकारचे बूथ केंद्र सहा प्रकारचे बूथ या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासन, निवडणूक अधिकारी यासहच निवडणुकीची सर्वच मतप्रक्रियेची जी काही अधिकारी असतात त्या सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करण्यात आल्याचे आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलवरती आपण सर्वजण मुरुम शहरवासी व परिसरातील नागरिकांना पाहायला मिळत आहे. शहरातील होत असलेल्या या मत प्रक्रियेची संपूर्ण माहिती आपण देत आहोत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी मतदान अधिकारी काळे सर यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी बालाजी काळे सर हे निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी आहेत. आपण यांच्याशी प्रतिक्रिया घेत आहोत. सर, या ठिकाणची कशी परिस्थिती आहे, किती कर्मचारी आहेत, त्यानंतर इथली कसे कसं नियोजन करण्यात आले याबाबतीत आपण आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या सर्वच प्रेक्षकांसाठी आपण माहिती द्यावी.
आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या संस्थेच्या पंचवार्षिक म्हणजेच दोन हजार पंचवीस ते तीस ह्या वर्षाच्या निवडणुकीसाठी आपण प्रतिभा निकेतन विद्यालय मुरुम येथे सहा अ, बूथची अ, नियोजन केलेलं आहे. ह्या सहा बूथवरती एकूण साधारणपणे पंचेचाळीस कर्मचारी आपण अ, मतदानासाठी ठेव लावलेले आहेत. ह्या सहा अ, बूथवरती सकाळी आठ ते स दुपारी चार वाजेपर्यंत मतदान होणार आहे आणि मतदान झाल्यानंतर लगेचच याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे.
मित्रो, या ठिकाणी आपण पाहिलं आहेत की बालाजी काळे सर हे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. त्यांनी या ठिकाणी सर्वच प्रकारची माहिती दिलेली आहे. तसेच मतदान बंधू भगिनींनाही विनंती आहे की आपण ज्यावेळेस मतदान प्रक्रिया बॅलेट पेपरवर करणार आहात त्या ठिकाणी केंद्र अध्यक्ष असणार आहेत, त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा करून ते बॅलेट पेपर कशा पद्धतीने मुडपून मतपेटीत टाकायचे आहे याचीही आपण खात्री करून घ्यावी. याबाबतीत दुसरी महत्त्वाची आणखीन विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही अडचण आली तर आपण केंद्राध्यक्षांना कल्पना द्यावी व जास्तीत जास्त सभासदांनी मतदान करून लोकशाहीचा हा स्तंभ लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण कार्यरत राहावे ही विनंती. मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.